शनिवारी अमेरिकेतील Pennsylvania तील प्रचारसभेत अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. Pennsylvania येथील बटलरमधील एका प्रचारसभेदरम्यान त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. या हल्ल्यात त्यांच्या कानाला गोळी लागली. ट्रम्प यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे 2024च्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या प्रचार मोहिमेला धक्का बसलाय. या घटनेमुळे मागच्या अनेक दशकांपासून अमेरिकेच्या राजकारणातील सुरक्षा आणि सुरक्षिततेबद्दल निर्माण झालेला भ्रम आता दूर झालेला दिसतोय. 1981 मध्ये रोनाल्ड रेगन यांच्यावर जॉन हिंकले यानं गोळी झाडली होती. त्यानंतर राष्ट्राध्यक्ष किंवा राष्ट्राध्यक्ष पदाच्या उमेदवारावर अशा प्रकारचा हल्ला झालेला नव्हता. त्या घटनेला आता 43 वर्ष होत आहेत. ट्रम्प यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निमित्तानं अमेरिकेत राजकीय नेत्यांच्या हत्या आणि हत्येच्या प्रयत्नांबाबत माहिती घेऊया. 4 राष्ट्राध्यक्षांची पदावर असताना हत्या झाली आहे, त्याच विषयी आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. अमेरिकेच्या इतिहासात हत्या झालेले अब्राहम लिंकन हे पहिले राष्ट्राध्यक्ष होते. 14 एप्रिल 1865 रोजी वॉशिंग्टनमधल्या फोर्ड थिएटर येथे एका कार्यक्रमात ते पत्नीसह सहभागी झालेले असताना जॉन बूथ या हल्लेखोरानं त्यांच्यावर गोळीबार केला होता. त्यांच्या दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला होता. राष्ट्राध्यक्ष पदावर असताना हत्या झालेले गारफिल्ड हे दुसरे अध्यक्ष ठरले. वॉशिंग्टनमध्ये 2 जुलै 1881 रोजी ट्रेन प्रवासासाठी स्टेशनवर आलेल्या गारफिल्ड यांच्यावर चार्ल्स गौतेऊ या हल्लेखोरानं गोळीबार केला होता. त्यानंतर काही आठवड्यांनी त्यांचा मृत्यू झाला. न्यूयॉर्कमध्ये 6 सप्टेंबर 1901 रोजी भाषणानंतर उपस्थितांसोबत हस्तांदोलन करताना हल्लेखोरानं विल्यम यांच्यावर जवळून 2 गोळ्या झाडल्या. त्यातून ते बरे होतील अशी आशा डॉक्टरांनी व्यक्त केली होती. मात्र 14 सप्टेंबर 1901 रोजी त्यांचा मृत्यू झाला. जॉन एफ केनेडी या तरुण राष्ट्राध्यक्षांची 1963 मध्ये डॅलस शहरात हत्या झाली. खुल्या लिमोझिन गाडीतून जात असताना त्यांच्यावर हल्ला झाला होता. ली हार्वे ओसाल्ट या व्यक्तीवर हत्येचा आरोप ठेवण्यात आला होता. मात्र खटल्याची सुनावणी होण्यापूर्वीच जॅक रुबी नावाच्या हल्लेखोराकडून गोळ्या झाडून ओसाल्टची हत्या करण्यात आली होती. जॉन एफ केनेडी यांचे धाकटे बंधू रॉबर्ट एफ केनेडी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत डेमोक्रेटिक पक्षाचे उमेदवार होते. यावेळी पक्षाचा प्रचार सुरू असताना त्यांची हत्या करण्यात आली होती. तसंच माजी राष्ट्राध्यक्ष हॅरी ट्रुमन यांच्या हत्येचाही प्रयत्न झाला होता. नोव्हेंबर 1950 मध्ये त्यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. तत्कालीन अध्यक्ष गेराल्ड फोर्ड यांची हत्या करण्याचे प्रयत्न 1975 मध्ये 2 वेळा झाले होते. तर रोनाल्ड रेगन यांच्या हत्येचा प्रयत्न मार्च 1981 मध्ये झाला होता. त्यांच्यावर गोळीबार झाला, त्यातून ते बचावले होते.
जॉर्ज बुश यांच्यावर 2005मध्ये हल्लेखोरांनी हँड ग्रेनेड फेकलं होतं. ग्रेनेडचा स्फोट न झाल्यानं बुश बचावले होते. तुमची या घटनेवर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.